राज्यात महायुतीच्या सरकारकडून चौफेर विकास सुरू असून विरोधकांनी कितीही फेक नॅरेटिव्ह पसरवले तरी विकास आणि नागरिकांचं कल्याण थांबणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र उद्योगस्नेही राज्य झालंय, असं सांगत त्यांनी अनेक विकास कामांचा उल्लेख केला.
वेगाने या राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. आज आपलं राज्य पायाभूत सुविधांमध्ये पहिल्या नंबरला आहे. आपलं राज्य उद्योगामध्ये पहिल्या नंबरला आहे. मला वाटतं आपलं महाविकास आघाडीचं सरकार तिसऱ्या नंबरला गेलं होतं. आपलं सरकार आल्यानंतर अवघ्या 6-8 महिन्यामध्ये आपण पहिल्या नंबरला आलो. आज राज्यामध्ये आपल्या परदेशी गुंतवणूक जी पूर्ण देशभरात जेवढी होते त्याच्या 52% परदेशी गुंतवणूक आपल्या एकट्या महाराष्ट्रात होती आहे. आणि म्हणजे सरकार प्रॅक्टिकल आहे आणि प्रो डेव्हलपमेंट आहे, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे. म्हणून किती विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह पसरवली तरी आमचं विकासाचं आणि कल्याणाचं नॅरेटिव्ह त्यांच्यावर भारी पडेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
वाहतूक कोंडी आणि प्रदूषण कमी करणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यासाठी विविध प्रकल्प राबवले जात आहेत, असं ते म्हणाले. पुरंदर विमानतळासाठी लवकरच भूसंपादन करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्यावा, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. वारसा आणि विकास या दोन्ही गोष्टींचा संगम आजच्या कार्यक्रमातून झाला आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दाम्पत्याचा समाजसुधारणेचा वारसा आपण पुढे घेऊन जात आहोत. भिडेवाड्यासारखं स्मारक पुढची अनेक वर्ष आपल्याला प्रेरणा देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बिडकीन औद्योगिक परिसरामुळे मोठी गुंतवणूक आकर्षित होऊन संभाजीनगर हे मोठं उत्पादन केंद्र बनेल, तसंच सोलापूर विमानतळामुळे सोलापूरची कनेक्टिव्हिटी संपूर्ण देशभरात वाढणार आहे, असं ते म्हणाले. 2014 नंतर पुणे मेट्रोच्या कामाला गती मिळाली, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
शेंद्रा आणि बिडकीनमध्ये ज्या प्रकारे आता ॲथर असेल, पिरामल फार्मा असेल, कॉस्मॉस फिल्म्स असेल, टोयोटा किर्लोस्कर असेल, या ठिकाणी JSW असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणूक या येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जवळजवळ या माध्यमातनं हजारो लोकांना रोजगार मिळणार आहे, ही व्यवस्था देखील या माध्यमातून आपण केलेली आहे. सोलापूरमध्ये मला अतिशय आनंद आहे की सोलापूरच्या नवीन एअरपोर्टचं देखील उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी या देशाच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये जे परिवर्तन करून दाखवलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं परिवर्तन आहे.
आताप्रमाणे आगामी काळातही राज्यात विकासाची कामं पार पडण्यासाठी केंद्र सरकारचा पाठिंबा आवश्यक आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधोरेखित केलं. राज्यातील विकास कामांमध्ये विरोधी पक्षांकडून खोडा घातला जात असल्याची टीका त्यांनी केली. प्रकल्पग्रस्तांना योग्य पर्यायी सोयीसुविधा दिल्या जातील, अशी ग्वाहीसुद्धा पवार यांनी दिली.
इथून पुढं पण आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे आणि तो पल्ला गाठत असताना केंद्र सरकारच्या मदतीशिवाय आपण तो पल्ला गाठू शकत नाही आणि त्याच्यामुळे पंतप्रधानांचे आपल्याला आशीर्वाद आणि त्यांचा भरभक्कम पाठिंबा असणं नितांत गरजेचं आहे. तरी देखील काही काही जण स्वतःच्या कारकिर्दीमध्ये काही करायचं नाही आणि आता कामं होत असताना कुठंतरी आंदोलनाचा काहीतरी देखावा करायचा आणि आम्ही काहीतरी पुणेकरांच्या करता करतोय अशा प्रकारची भावना निर्माण करायची, हे पुणेकरांनी समजून घ्यावं.
केंद्र सरकारच्या माध्यमातून पुण्याला मेट्रोसह अनेक विकास प्रकल्प मिळाले, असं केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. त्यावर अनेक वर्ष काम होत नसत, मात्र 2014ला पंतप्रधान मोदींच्या हस्ते मेट्रोचं भूमिपूजन झालं आणि त्यांच्याच हस्ते लोकार्पण होत आहे, असं ते म्हणाले. मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात 10 लाख कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली आहेत, असं मोहोळ म्हणाले.